नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज अ, laxmipujan इथे केलेलं आहे. आणखीन अ, छान पद्धतीने इथं laxmipujan केलेलं आहे. आणखीन अ, प्रसाद गोड. बल्ले लाडू कुठे ठेवले? लाडू लाडू पण ठेवायचे असतात. आणि हा हा बल्ल्याचा ड्रेस आहे. आणखीन बल्लू इकडे बघ, तुझा ड्रेस दाखव. तर मित्रांनो हा ड्रेस बल्ल्याचा खूप छान आहे. आणखीन अ, बल्ल्या तुझी ओढणी कुठे आहे ग? ड्रेसवरची ओढणी ये बघू, ये बघू कुठे गेली ये. तर अ, ओढणी बल्ल्याची कुठे गेली ते आपण शोधू. बल्ले या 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 इकडे, ए इकडे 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 ये ये ये. तर मित्रांनो इथे आम्ही बल्ल्याची ही ओढणी आहे. बल्ल्या ओढणी घेऊन दाखव, ओढणी घेऊन दाखव. वा, इकडे थांब थांब थांब, नीट नीट नीट, तसं नाही करायचं, इकडे बघ. आणखीन अ, अगं तोंडात नाही घालायचं बाबू, नीट घे ना ओढणी. तर अ, मित्रांनो अशी आमची ही अ, laxmipujan आहे आणि हीच आमची लक्ष्मी आहे, बल्लू, बल्लूच आमची लक्ष्मी आहे. तर अ, किती छान असते बघा. आणखीन अ, बाबू तोंडात तसं नाही करायचं. तर मित्रांनो थोडंसं बल्ल्यानं राग रागवल्यामुळं बल्ल्या थोडीशी नाराज झालेली आहे, पण अ, माझी ती लक्ष्मी आहे. आणखीन अ, माझ्या सोन आहे, माझे बाबू आहे. अगो बाबू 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 फटाकडे वाजवायला जाऊ की का ग?
नाही
अगं बल्लू काय ग? तर मित्रांनो बल्या एकदा स्माईल दाखव, हाच बघू.
नाही मला
का ग? फटाकडे वाजवायला जायचंय की? चल इकडे इकडे बघ बघ बघ.
मग पोटा करायचे.
काय भुईचक्र? हा कसली की बघ बघ बोले कशी हसली बघू, कसं कसं भुईचक्र दाखव दाखव. वाव, तर हा आम्ही पूजा याला काय म्हणायचं का? घागरा ना? घागरा नाही, काहीतरी म्हटलीस ना ते, लेहंगा, लेहंगा आहे. तर हा खूप छान आहे लेहंगा. तर हे आपले फायर वर्क्स म्हणजेच आपले हे फटाकडे आहेत. तर याच्यामध्ये सुद्धा कालचे आमच्या भरपूर फटाकडे आहेत आणि मोठे मोठे जर अ, तोटे आणि बॉम्ब जर लावले तर बल्लूला घाबरवत आहे. आणि ॲक्च्युली आपण अ, ध्वनु ध्वनी प्रदूषण तसंच हवा प्रदूषणचा पण विचार करावा लागतो. त्याच्यामुळे जास्त आपण आपल्याच मुलांना जर अ, नाही दिलं फटाकडे, छोट्या छोट्या थोड्या थोड्या फटाकड्या वाजवून साजरी करायची जर सवय केली तर याच्यामध्ये खूप छान पद्धतीनं आपल्याला हवा प्रदूषणापासून अ, आपल्या भारताला आपण हे करू. तर देशभक्ती इम्पॉर्टंट आहे. आणखीन अ, तसं पाहायला गेलं तर अ, आता आम्ही फ-, चाललोय फटाकड्या फोडायला. तर तुम्ही कॉमेंट करून सांगा फटाकड्या फोडले की नाही. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बल्लूची इथं गडबड चाललेली आहे, अ, फटाकड्या पॅक करायची. तर, अ, पुन्हा आपण भेटू एकदम शानदार फटाक्या वगैरे वाजवू आणखीन. अ,
तर मित्रांनो इथे बेलाची मम्मी तयार होते सर्व. आता इथे बेला आणि बेलाची मम्मी इथे फुलबाजे फटाके वगैरे लावत आहेत.
तर मित्रांनो इथे चाललेलं आहे.
बल्लू बल्लू टाकून देणार ती पूजा, टाकून देणार. ऐक, तिला दांडूक दे हातात. हा, ते दांडूक दे हातात. हा, दे तिला. वाव, दे तिला, दे, जाऊ दे, जाऊ दे, दे. लांब टाक. बा, टाकून दे, टाकून दे आता बस. हं, थांब. हं, थांबा थांबा, हात नको लावू, थांब. हे थांब थांब पूजा, पूजा थांब, पूजा थांब. पाच पाच पोरगी
एवढं कशाला घेशील तू?
असू दे, जळू दे निम्म, बस झालं, काय होत नाही. लांब धर की दांडूक, लांब धर की,
हळू हळू हळू.
लांब धर, लांब धर पिल्लू, लांब धर. हम्म, बस, चला. ए बस, ए बस.
रेडी.
जवळ आहे, जवळ आहे, क्लोजअप घे तिचा, क्लोजअप घे की तिचा. हा, तर दिसेल लोकांना ना, पोरांना.
दांडकत
हा, असं करायचा भाऊ फोटो.
लांबून बरोबर येतोय तर.
दाखव दे.
शिनू, इकडे बघ.
बरं, बंद कर.